बारामतीमध्ये पैसे वाटपाचा आरोप हा खोटा आहे असं महादेव जानकर यांनी म्हटलंय. परभणीमध्ये माझ्यावरही असेच आरोप केले गेले असंही जानकर म्हणतात. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारच निवडून येतील असा विश्वास महादेव जानकर यांनी व्यक्त केला.
आणि ज्यावेळेस आपण पराजित होतो त्यावेळेस काय एखाद्या मला आरोप केला जातो, पैसे वाटायचं होता. आता अजितदादापेक्षा तर पवारसाहेब मोठे आहेत ना. हां, पैसे वाटायचा आरोप एकमेकाला कुठंच काय होईना. आता मला तर लोकवर्गणी लोकांनी पैसे दिले, माझ्यावर आरोप झाला होता, म्हणजे पैसे वाटलं म्हणून. मला लोक रोज पैसे देत होते बारामती परभणीमध्ये, मलाच म्हणले पैसे वाटतोय. म्हणजे ह्याला काय तथ्य आहे का पैसे वाटलं होतं असं म्हणणं वगैरे काय चुकीचं आहे विषय. आणि आज तुम्हाला सांगतो, त्यांनी काही होऊ द्या, कोण रडू द्या, काय रडू द्या, सुनेत्रा वहिनी निवडून आलेली आहे. मी आज तुम्हाला डिक्लेअर पण सांगतो, काय का असं ना 5000 मतांनी येऊ द्या, पण ते निवडून नाहीत. विजय आहे त्यांचा, विजयाचा खांबाचा सुनेत्रा वहिनीच्या ताब्यात आहे.